नमस्कार, आपले सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, दोन हजार पंचवीस मधील सार्वजनिक सुट्ट्या जाहीर झालेल्या आहेत. Holidays in two thousand and twenty five. जाणून घेऊया सविस्तर या सुट्ट्यांविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, आपणास विनंती राहील की आपण जर चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला सुद्धा विसरू नका. तर मित्रांनो, अधिसूचना अशी आहे की सार्वजनिक सुट्ट्या अकरा चोवीस प्र क एक्क्याण्णव ज पु क एकोणतीस परक्राम्य संलेख अधिनियम अठरा एक्क्याऐंशी अठरा एक्क्याऐंशीच्या सव्वीसच्या कलम पंचवीस खाली जे अधिकार भारत सरकारच्या गृह मंत्रालयाची अधिसूचना क्रमांक एकोणचाळीस ऑब्लिक एक ऑब्लिक अडुसष्ट जे do J U D L तीन दिनांक आठ मे एकोणीसशे अडुसष्ट अन्वये महाराष्ट्र शासनाकडे सोपवण्यात आलेले आहेत. त्या अधिकारांचा वापर करून महाराष्ट्र शासन या अधिसूचनेद्वारे महाराष्ट्र राज्यात सन दोन हजार पंचवीस सालासाठी पुढे नमूद केलेले सर दिवस सार्वजनिक सुट्ट्या म्हणून जाहीर करीत आहेत. यामध्ये अनुक्रमांकानुसार आपण पहिला सुट्टीचा दिवस, नंतर इंग्रजी तारीख, त्यानंतर वार कोणता येणार आहे ते बघणार आहोत. तर प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रविवारला, छत्रपती शिवाजी महाराज जयंती एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस बुधवारला, महाशिवरात्री सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस बुधवारला, होळी दुसरा दिवस चौदा मार्च दोन हजार पंचवीस ही शुक्रवारला, त्यानंतर गुढीपाडवा तीस मार्च दोन हजार पंचवीस रविवारला, रमजान ईद म्हणजे ईद उल फितर शव्वल वन ही सोमवार एकतीस मार्च दोन हजार पंचवीसला, रामनवमी आहे सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रविवारला, महावीर जन्म कल्याणक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस गुरुवारला, त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती दहा एप्रिल दोन हजार पंचवीस सोमवारला, गुड फ्रायडे अठरा अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस शुक्रवारला. त्यानंतर महाराष्ट्र शासन राज्य पत्र असना साधारण भाग एक यानुसार महाराष्ट्र दिन एक मे दोन हजार पंचवीस गुरुवार, बुद्ध पौर्णिमा बारा मे दोन हजार पंचवीस सोमवार, बकरी ईद सत सात जून दोन हजार पंचवीस शनिवार, मोहरम सहा जुलै दोन हजार पंचवीस रविवार, स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस शुक्रवार, पारसी नववर्ष दिन पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस शुक्रवारला चालू आहे. गणेश चतुर्थी सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस बुधवारला, ईद मिलाद पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस शुक्रवारला, महात्मा गांधी जयंती दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस गुरुवारला, दसरा दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस गुरुवारला, दिवाळी अमावस्या लक्ष्मीपूजन एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मंगळवारला. दिवाळी प्रतिपदा बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस बुधवारला. त्यानंतर गुरुनानक जयंती पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस बुधवारला. त्यानंतर ख्रिसमस आहे पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस गुरुवारला. केवळ बँकांसाठी कोणत्या सुट्ट्या आहेत? बँकांनी आपले वार्षिक लेखे पूर्ण करण्यात येईल याकरता एक एप्रिल दोन हजार पंचवीस सुट्टी मंगळवारला देण्यात आलेली आहे. त्यानंतर राज्य शासनाने आता पुढील अतिरिक्त सुट्टी राज्य शासकीय कार्यालय, राज्य शासनाचे उपक्रम तसेच महानगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत यांच्यासाठी जाहीर करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामध्ये सुट्टीचा दिवस भाऊबीज आहे, इंग्रजी तारीख आहे तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि वार आहे गुरुवार. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.